याच्यामध्ये महत्त्वाचे दोन रस्ते सातारा जिल जिल्ह्यातले आहेत, ज्याचा सतत बैठकीमध्ये चर्चा होत होती. सातारा ते कोल्हापूर हा जो नॅशनल हायवे आहे, गेली तीन वर्ष ह्या रस्त्याचं काम अत्यंत संथ गतीनं चालू आहे. अनेक वेळा ह्याच्या बाबतीत लोकप्रतिनिधींनीसुद्धा जिल्ह्याच्या बैठकांमध्ये तक्रारी केल्या आणि त्याचबरोबर कराड चिपळूण रस्ता जो आहे तोही नॅशनल हायवेकडचाच आहे, तो तर गेली चार वर्ष या ठिकाणी रखडलेला आहे. तर हे दोन महत्त्वाचे विषय, या विषयात आज नॅशनल हायवे अथॉरिटीचे सगळे वरिष्ठ अधिकारी, सार्वजनिक बांधकाम खात्याचे वरिष्ठ अधिकारी, महसूलचे जिल्हा प्रशासन, पोलीसचे सगळे अधिकारी अशी उच्चस्तरीय बैठक आज या ठिकाणी झाली. दोन्ही एजन्सी, ज्या एजन्सी या ठिकाणी काम करतायत त्या दोन्ही एजन्सीचे प्रतिनिधी हे त्या बैठक वरिष्ठ प्रतिनिधी ह्या बैठकीला उपस्थित होते आणि त्यांनी आता बारचार्ट दिलेला आहे. आजच्या बैठकीमध्ये मी त्यांना खडसावून सांगितलं की तुम्हाला आता एक सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबर तुम्ही किती काम पुढे नेणार, पंधरा सप्टेंबर ते तीस सप्टेंबरपर्यंत किती पुढ, असा दर पंधरा दिवसाचा चार्ट आपण या ठिकाणी त्यांना तयार करायला सांगितलेला आहे. आणि डिसेंबर अखेर त्यांनी आता मान्य केलेलं आहे की डिसेंबर अखेर हा रस्ता आम्ही या ठिकाणी पूर्ण करू. कराड सॉरी आमचा कराड चिपळूण नाही का, कराड ओ हां कराड चिपळूण, आणि याला मार्च सव्वीस सातारा कराड कोल्हापूर हा जो नॅशनल हायवे ह्याला मार्च सव्वीसमध्ये आम्ही तो पूर्ण करू असं त्यांनी आजच्या बैठकीमध्ये, आणि ते आम्ही रेकॉर्डवर घेतलेलं आहे. मी त्यांना एवढंही सांगितलं की तुम्ही जे बोलताय ते मिनिट्सवर येतंय आणि ते रेकॉर्डवरती आम्ही मिनिट्स रेकॉर्ड केलेलं आहे. याच्यामध्ये जर तुमच्याकडनं दिरंगाई झाली तर महाराष्ट्र सरकारला आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला जे अधिकार आहेत त्या अधिकारानुसार वेळ प्रसंगी तुमच्यावर फौजदारी गुन्हेसुद्धा आम्ही दाखल करू.